तेरणी येथे सामाजिक सलोखा संकल्प दिनानिमित्त देशभक्तीपर गीतोत्सव. ए. आर. देसाई हायस्कूलमध्ये राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांचे व्याख्यान. देशभक्तीपर गीतांनी व फाळणीच्या वेदनादायी स्मृतींनी विद्यार्थ्यांना दिला ऐतिहासिक धडा.
गडहिंग्लज तालुक्यातील तेरणी येथील AR Desai हायस्कूलमध्ये सामाजिक सलोखा संकल्प दिनानिमित्त देशभक्तीपर गीतोत्सवाचे आयोजन करण्यात आलं. 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळात राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियान तसेच 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या क्रांती सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रसेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांचे व्याख्यान विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आले. या कार्यक्रमात सदैव सैनिका पुढे जायचं, आले महात्मा फुले, बलसागर भारत हो अशी विविध देशभक्तीपर गाणी सादर झाली. 14 ऑगस्ट 1947 रोजी झालेल्या भारताच्या फाळणीचे वेदनादायक वास्तव विद्यार्थ्यांसमोर उलगडण्यात आले. विभाजनाच्या स्मृतींना उजाळा देत जालियनवाला बाग हत्याकांडाचे वर्णन करण्यात आले. या प्रसंगांचे चित्रण ऐकून विद्यार्थी भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू दाटले. बाबासाहेब नदाफ यांनी आपल्या ओजस्वी भाषणातून स्वातंत्र्यवीरांचे कार्य, बलिदान, ऐतिहासिक घटना आणि वारसा स्थळे यांची माहिती देत विद्यार्थ्यांच्या मनात देशप्रेमाचा संदेश दृढ केला. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वागत DS बंदी यांनी केले, तर प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांचा परिचय मुख्याध्यापक KB Patil यांनी करून दिला. आभार प्रदर्शन सौ शालन हलबागोळ यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.